नमस्कार, Arisha Pune Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी जवसाची चटणी बनवणार आहे. ही चटणी पारंपरिक पद्धतीने बनवली जाते, कारण ही जा चटणी कोणालाही जास्त माहीत नाही, म्हणून मी ही चटणी बनवण्याला घेतलेली आहे. हे दोनशे ग्रॅम जवस घेतलेलं आहे, एकदम साफ करून मी घेतलेलं आहे. त्यासाठी लागणारे हे साहित्य, हे खोबरं खिसून घेतलेलं आहे, हे धने थोडेसे घेतलेले, हे जिरे थोडेसे घेतलेले आहे, हे लसणाच्या पाकळ्या घेतलेले आहेत, हे मीठ घेतलेले, हे लाल तिखट घेतलेलं आहे आणि पाहिजे तेवढं आपल्याला तेल आपण घ्यायचं. आता मी आता गॅसवर तव्या तवा ठेवणार आहे आणि त्यामध्ये हे भाजणार आहे, कारण तव्यावर पटकीनं होत असतं, भाजून जात असतं, म्हणून मी त्याच्यावरच हे सगळं भाजून घेणार आहे. मी हे जवस भाज जवस हे भाजायला मी घेत आहे. हे जवस भाजून तडतड तडतड वाजायला लागले की भाजले म्हणून समजायचे. गॅस बारीक केलेला आहे. ह्याचा आवाज बघा आता मस्तपैकी तडतड सुटलेला आहे. आवाज सुटल्यानंतर समजायचं हे भाजलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी हे थोडंसं तेल टाकते. आता भाजलेलं आहे त्यामुळे थोडंसं ह्याच्यामध्ये मी तेल तेल टाकते. याचा खमंग आणि हे चांगलं भाजायचं. वास याचा मस्त वेगळाच वास येतोय. आपण ह्याचा वास जादा घेतलेला नाही, असा वास येतो ह्याचा एकदम मोठा. बघा किती छान वाजायला लागला. हे भाजून छान झालेलं आहे. मी हे धने भाजून घेते. हे बघा, धन्याचाही वास एकदम छान सुटलेला आहे. आता मी हे खोबऱ्याचा किस भाजून घेते. खोबरा चांगला भाजून घ्यायचा बारीक गॅसवर, म्हणजे ह्याचा वास चटणीमध्ये खूपट असा येत नाही. खूप दिवस टिकती चटणी भाजून घेतल्यानंतर. खोबरं घातल्यानंतर खायला मस्त मस्त वाटत असते. हे मस्तपैकी बघा भाजून घेतलेले. आता ह्याचा खूपट वास येणार नाही. हे पुरीचं संपूर्ण चटणी संपेपर्यंत खोबरा खाण्यास आपल्याला ह्याच्यामध्ये चांगली चटणी लागणार आहे. मस्तपैकी बघा लाल होईपर्यंत मी हे भाजून घेतलं. हे आपल्याला काळं करायचं नाही, काळं केल्यानंतर चव जाते याची. परत थोडंसं जिरं पण भाजून घेते, म्हणजे आपलं हे ज्या सगळ्या सगळं जिरं पण आपलं मस्तपैकी बारीक होतं.
आता लसणाच्या पाकळ्या जेवढ्या घेतल्या तेवढ्या जरा गरम करून घेते. आणि लसूण हे जेवढं आपल्या खाण्यात येईल तेवढं छान लागत असतं. लसूण हे खाण्यात ठेवायचं असतं. सर्दी झाली की लसूण खायला चांगला लागत असतो, म्हणून हे तव्यामध्ये हे भाजून घेतल्यामुळे हे लसूण थोडं चिटकून काळपट झालेलं आहे. थोडंसंच भाजायचं आहे, मला जादा भाजायचं नाही. मी आता गॅस बंद करते आणि लसूण काढून घेते. हे लसूण मी काढून घेतले. मीठ चवीनुसार आपल्याला घालायचं, म्हणजे चव यायला पाहिजे त्याने मिठाने. आणि हे लाल तिखट पण आपल्याला चवीनुसार घालायचं, जादा घालत नाही, मी थोडंसंच घालते. हे सगळं मिक्स केल्यानंतर आपल्याला हे सगळं मिक्सरमधून आता काढायचं, म्हणजे एकदम चटणी इतकी मस्त लागत असते, चवीला पण खूप छान असते. आणि हे आपण रोज सकाळ संध्याकाळ खाल्ल्यानंतर आपली पचनशक्ती पण चांगली राहते आणि खाण्यास पण हे चांगलं लागत असते. एकदम मस्त पिके तुम्ही एक वेळी नक्की करून पहा. ही एकदम पारंपरिक रेसिपी आहे, हे कोणाला जास्त माहीत नाही. आता मी हे मिक्सरमध्ये घालून वाटून घेते. आता हे सगळं मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या डब्यामध्ये घालून हे एकदम मस्तपैकी ह्याची चटणी करून घेऊया. हे सगळं माझं ह्याच्यामध्ये भरून झालेलं आहे. आता हे मी मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेते आणि दाखवते. हे बघा चटणी किती मस्त झालेली आहे बघा. वास पण एकदम छान, मसाला करतो तसा वास सुटलेला आहे, एकदम छान. आता मी हे बॉलमध्ये काढ. ही चटणी तुम्ही एक वेळ नक्की करून पहा, एक नंबर चटणी झालेली आहे. ही माझी जवसाची चटणी करून तयार झालेली आहे. मी एकदम अर्धी वाटी जवस घेतले होते, पण मसाला हे सगळं घालून बघा किती छान झालेलं आहे. आणि सगळं आपल्या घरात असणाऱ्याच वस्तूपासून हे मी बनवलेलं आहे. आपण हे सगळं अशा वस्तू जमा करून घरातच जिरा असते, सगळं असते आपल्या, ते बनवून घ्या. आणि लसूण मुख्य म्हणजे आपल्याला असं खावत नाही, म्हणून ह्याच्यामध्ये घालून आपण कसल्याही चटणीमध्ये घालतो, म्हणून ह्याच्यामध्ये चट लसूण घातलेलं आहे. हे लसणाचं पण ह्याच्या ह्याच्यापासून आपल्याला फायदा भेटत असतो. तुम्ही ही एक वेळ चटणी नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि मला सपोर्ट करा. म्हणजे नवीन नवीन पारंपरिक व्हिडिओ आपल्याला बघण्यास भेटेल आणि माझ्या चॅनलवर जाऊन नवीन जुन्या पद्धतीचे व्हिडिओ सगळे मी बनवलेले आहेत ते बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.